अनंत टी देई रिफ्रेश हमी.
राजकोट किल्ल्यावर पुन्हा शिवरायांचा पुतळा उभारण्यात येतोय. यासाठी वीस कोटींची निविदा काढण्यात आली आहे. याबाबत पालकमंत्री Ravindra Chavan यांनी माहिती दिली, पाहूया.
नौसेना दलाच्या माध्यमातून गेल्या वेळचा जो पुतळा होता तो पुतळा जो आहे ते उभारणीचं काम हे त्यावेळच्या काळामध्ये झालं होतं. आपल्याला माहीत आहे, अत्यंत दुर्दैवी घटना ही झाली आणि त्या घटनेच्या नंतर आपल्याला यामध्ये प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत म्हणून आदरणीय पंतप्रधान असतील, आदरणीय मुख्यमंत्री असतील, या सर्वांनी यामध्ये विशेष लक्ष घालावं अशा पद्धतीचं ठरवलं. त्यामध्ये दोन कमिट्या या तयार करण्यात आल्या. एक कमिटी की पूर्वीचं जो पुतळा आहे त्या पुतळ्यामध्ये काय असं होतं झालं की ज्यामुळे हा पुतळा जो आहे तो त्याचं जी आपण पाहिली असेल ही दुर्दैवी घटना घडली, परंतु आत्ता यानंतरच्या काळामध्ये नव्याने पुतळा हा उभा करणं आणि लवकरात लवकर पुतळा उभा करणं अशी मागणी ही सर्व स्तरावरून, सर्व शिवप्रेमी असतील किंवा सर्व विविध संघटना असतील, पक्ष असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून करण्यात येत होती. आणि म्हणून काही तज्ज्ञ मंडळी यामध्ये त्यांची एक कमिटी तयार करण्यात आली आणि नक्की हा पुतळा कशा पद्धतीचा असावा आणि कशा पद्धतीने त्यामध्ये काम करावं असं, अ, त्यामध्ये त्या तज्ज्ञ समितीने सम-, ठरवलं. त्यांनी तातडीने त्या संदर्भातल्या कारवाई कराव्यात असंही सांगितलं. त्यांनी या ठिकाणी येऊन पुतळा, पुतळ्याच्या इकडची सर्व पाहणी करणं, त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत, नौदलाचे सगळे अधिकारी, जे घडलेली घटना आणि याच्यानंतरच्या काळामध्ये कशा पद्धतीने काम करावं या सगळ्याचा अंतर्भूत करून एक अहवाल शासनाकडे पाठवला आणि त्यांनी असं सांगितलं की त्यामध्ये आणि यामध्ये जी काही असणारी अडचणी आहेत त्या अडचणी दूर करून आपण तो पुतळा करावा. त्यामध्ये त्यांनी काही विशेष अशा गोष्टी ज्या त्यामध्ये विचार केला, त्यामध्ये काय विचार केला तर पूर्वीचा पुतळा जो आहे तो अठ्ठावीस फुटाचा होता, तर बऱ्याच जणांची मागणी होती आता यानंतरच्या काळातला पुतळा जो आहे तो दुप्पट असावा, म्हणून आता जो नव्याने होणारा जो पुतळा आहे तो साठ फुटाचा होणार आहे. साठ फुटाचा पुतळा असं त्यामध्ये म्हटलं. यामध्ये वापरलं गेलेलं मटेरियल जे आहे ते कोणतं आणि किती, अ, त्याची असणारी ज्याला आपण म्हणतो, अ, क्वालिटी याच्या संदर्भातला विचार हा हा त्या कमिटी जी आहे, ही कमिटी ज्याच्याबद्दल विचार करते ही दुर्घटना कशामुळे झाली, ती त्या संदर्भातले ते लॅबोरेटरीला चेकिंगला पाठवणं हे सगळं करतायत, त्याचा अहवाल येईलच. परंतु ते मटेरियलसुद्धा ब्रान्समधलं होतं आणि जे तज्ज्ञ मंडळी यामध्ये मोठी मोठी जी यामध्ये काम करतात त्यांनी एक बैठक आहे, त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री आम्ही सगळेजण होतो, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तो पुतळा हा नव्याने होणारा पुतळा हा सुद्धा ब्रान्समधलाच असला पाहिजे असं त्यांनी म्हटलं. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं की जी छत्रपती शिवाजी महाराज सपोर्ट फ्रेम जी आहे ना, जी होती ती माइल्ड स्टीलमधली होती, म्हणजे ते स्टील जे आहे ते सर्वसाधारण स्टील होतं. यानंतरचं जे स्टील जे आतमध्ये जे वापरलं जातं ते आतमधलं जे वापरलं जाणारं स्टील जे आहे ते स्टेनलेस स्टीलचं असणं आणि त्याला गंज प्रतिबंधक असावं, कारण आपण पाहिलं असेल बऱ्याच जणांनी की ते वापरले गेलेलं स्टील जे आहे त्याला गंज पकडला होता त्या स्टेनलेस स्टीलमध्ये, आणि ते गंज न पकडणारं असावं असं त्यांनी म्हटलं. हे पुढचा चबुतऱ्याचं स्टीलसुद्धा F E four four one five या पद्धतीचं होतं, परंतु आता याच्यानंतरच्या काळामधलं तेही स्टील जे आहे ते सुद्धा स्टेनलेस स्टीलमध्ये S S three zero फोरमध्ये असावं असं त्यांनी म्हटलं. चबुतऱ्याची उंची ही बारा फूट होती, आता ती दहा फूट असावी असं म्हटलं आहे. चबुतऱ्याचा आकार आयताकृती पंधरा बाय दहा फूट होता. आत्ता ही जी उंची आणि हे सगळे जे वाढणारे हे सगळ्या प्रकार, त्यामुळे ते आयताकृती छत्तीस बाय एकतीस फूट एवढी अंदाजे असावी असं त्यामध्ये म्हटलं. यामध्ये सर्वात जी अडचण होती की स्ट्रक्चर कन्सल्टंट जो होता तो खाजगी आणि होता, खाजगी होता, त्यामुळे आता यानंतरच्या काळामध्ये तो प्रोफेशनल कन्सल्टंट जो, जो असला पाहिजे तो I I टीचा I I T Mumbai असावं असं आपण म्हटलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व चबुतऱ्याची देखभाल दुरुस्तीचा कालावधी हा तीन महिने होता, तो आता यानंतरच्या काळामध्ये दहा वर्ष असं आपण म्हटलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या पुतळ्याचं आयुर्मान हे त्यामध्ये काही म्हटलं नव्हतं, परंतु आता आपण म्हटलं आहे की किमान ते शंभर वर्ष असावं असंही आपण म्हटलं आहे. शिल्पकारांची त्यामध्ये टेंडरमध्ये जे गेल्या वेळेला जी होती निविदेमध्ये काहीच अटी नव्हत्या त्यामध्ये, तर आत्ता यामध्ये असं म्हटलंय आपण की किमान साठ फूट उंच ब्रान्समध्ये दोन पुतळे उभारण्याचा त्याला अनुभव असावा असं आपण यामध्ये म्हटलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्याने उभारण्यामध्ये वाव, संकल्पना, कार्यपद्धती निश्चितीसाठी शासनाने गठीत केलेल्या समितीचे मार्गदर्शन आणि शिफारस ही नवीन पूर्णच्या पूर्ण पुतळ्यामध्ये अंतर्भूत करावी अशा पद्धतीचं हे सगळ्या सगळे निर्णय आहेत. यामध्ये जी कमिटी होती की ज्यांनी ही कमिटी केली होती. त्या कमिटीमध्ये या शिफारसी करत असताना त्यामध्ये अध्यक्ष म्हणून सचिव मनीषा पाटणकर म्हैसकर या होत्या. त्यामध्ये रस्ते विभागाचे सचिव सदाशिव साळुंके होते आणि त्याच वेळेला दोराई बापू म्हणून नौसेनाचे जे पदाधिकारी आहेत प्रतिनिधी म्हणून ते होते व जहांगीर म्हणून तीस वर्षाचा कन्स्ट्रक्ट इंजिनिअरिंगचा अनुभव असणारे I I टीचे प्रोफेसर ज्याला म्हणतो आपण ते प्रोफेसर होते. प्राध्यापक परिंदा म्हणून बारा वर्ष व त्यांना इंजिनिअरिंग व मटेरियल सायन्सचा अनुभव असणारे I Jaisingrao Pawar इतिहासकार हे सुद्धा यामध्ये होते. आणि यांच्या सगळ्यांनी या संदर्भातली शिफारस केली आणि हे जे नव्याने जे हे लवकरात लवकर टेंडर आणि या सगळ्या प्रक्रिया पूर्ण कराव्यात. आणि मला असं वाटतं की सहा महिन्यामध्ये सहा महिन्यामध्येच हा संपूर्ण पुतळा हा नव्याने उभा करण्याच्या संदर्भातले हे तयार करावं अशा पद्धतीचं महाराष्ट्र शासनाने या संदर्भातला निर्णय घेतला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.